नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहे तवा पुलाव. तवा पुलावची रेसिपी कशी आहे ते आपण सांगणार आहे. पाणी घ्यायचं, त्याच्यात हळद टाकायची एका वाटीमध्ये. हा आपण राईस घेतलेला आहे बिर्याणीचा. तर राईस पहिले टाकून द्यायचा, नॉर्मल कच्चा ठेवायचा राईस. सत्तर पर्सेंट शिजू द्यायचा अशा पद्धतीने. तर मोकळा करून घ्यायचा राईस. तर चला आपण आता दुकानावर जाणार आहे. तर आपण साफसफाई करून घेऊ पहिले, सगळं झाडू वगैरे करून.
तर गाईस, आपली साफ साफसफाई झालेली आहे. तर आपण कटिंग करूया. पहिले टमाटे कापून घ्यायचे, शिमला कापून घ्यायची, कांदा कापून घ्यायचा व आपण तवा पुलावला जेवढा तुमच्या अंदाजाने जेवढं तेल घेता येईल तेवढंच तेल घ्या. तर आपण कांदा पहिले असं टाकून घ्यायचा, नॉर्मल गॅस चालू ठेवायचा. तर मिक्स करून घेऊ आपण. मिक्स केल्यानंतर शिमला टाकूया आपण, आपण जे कापले होते मागाशी ते शिमला टाकून टमाटे टाकूया. हे टमाटे येतील आपले, बारीक कटिंग करून घ्यायचे. तर आपले वाटाणे येतील, त्याला ग्रीन पीस म्हणतात, मार्केटमध्ये भेटून जातील तुम्हाला. तर वाटाणे टाकून झाल्यावर आपण मिक्स करून घेऊया चांगल्या पद्धतीने. मिक्स केल्यानंतर तर काही आपण आता मसाले टाकूया त्याच्यामध्ये. पावभाजी मसाला आहे, चिकन मसाला आहे, कोंबडा मसाला आहे, लाल मिरची आहे त्याच्यामध्ये, हे आपली कस्तुरी मेथी येईल त्याच्यामध्ये, हा बिर्याणी मसाला आहे व खडा मसाला मिक्स आहे त्याच्यामध्ये. आपण घरी बनवतो मसाला. मीठ आलेलं आहे, आपलं सिक्रेट मसाला आलेला आहे. तर आपण मिक्स करून घेऊया. व आता अद्रक लसूण पेस्ट टाकली आपण, ते टाकून झालं थोडं मिक्स करून घ्यायचं व पाणी टाकायचं थोडंसं. ते भाज्या वगैरे शिजले पाहिजे, ते टमाटे वगैरे ते शिजून झाल्यावर राईस टाकूया आपण आता. तर राईस आणूया आपण पहिले, परत कस्तुरी मेथी टाकूया. आता राईस आलेला आहे वरतून, वरतून आला तो धनिया टाकूया आपण. धनिया टाकून मिक्स करून घेऊ आपण राईस. तर आपला राईस तयार झालेला आहे, फक्त मिक्स करूया आपण. आता झालेला आहे आपला.